New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या विविध विकासकामांचा आढावा घेण्यासाठी इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या विविध विकासकामांचा आढावा घेण्यासाठी राज्यमंत्री मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली आज महापालिकेत बैठक झाली. यावेळी महापालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या कामांची आणि शासनाकडे प्रलंबित असलेल्या प्रस्तावांची माहिती देताना आयुक्त पल्लवी पाटील यांनी महापालिकेची आर्थिक स्थिती योग्य नाही, त्यामुळं जीएसटीचा परतावा द्यावा, शहरातील रस्ते, शहापूर खण, शिवतीर्थ यासह विविध विकास कामांसाठी 619 कोटीचा निधी देण्याची मागणी केली. कामकाजाचा आढावा घेतानाच मंत्री मिसाळ यांनी प्रत्येक मुद्दा समजून घेतला. यावेळी त्यांनी पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर असल्यानं प्रक्रिया केलेल्या पाण्याच्या पुनर्वापरासाठी उपाययोजना करा, तृतीयपंथीयांसाठी निधी खर्च करताना मागणीची वाट न बघता त्यांच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधावीत, उत्पन्न वाढीसाठी मालमत्तांचा नव्यानं सर्वे करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी शहरातील हजारो मालमत्तांवर क1 शेरा पडल्यानं येणाऱ्या अडचणी मांडल्या. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी 2017मध्ये झालेल्या सर्वेक्षणाची कागदपत्र तपासण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं. मंत्री मिसाळ यांनी कागदपत्रांच्या तपासणीमुळे गुंता वाढेल आणि प्रश्न सुटणार नाही, त्यामुळं आहे त्या स्थितीत प्रॉपर्टी कार्ड देण्याच्या सूचना करून हा प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. बैठकीस आमदार राहुल आवाडे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक प्रशांत रसाळ यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.